थँक्यू सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की आपण मला पत्र दिलेलं आहे तुमचा नमस्कार सर्व आपले स्वित्झर्लँडमध्ये राहणारे सर्व मराठी बांधव भगिनी अगोदर तर तुम्हाला मी मनापासून धन्यवाद देतो की एवढे पहाटे एवढ्या थंडीमध्ये एवढा त्रास घेऊन मराठमोळ्या पद्धती आपण तिकडे आलात माझं स्वागत केलं त्याबद्दल मी आपलं मनापासून आभारी आहे आपल्याला मनापासून धन्यवाद देतो आणि इथं येऊन देखील आपल्याला महाराष्ट्राची काळजी आहे आणि महाराष्ट्राची काळजी तुमच्या वतीने आम्ही तिकडे घेतो आहे मग अशी मी म्हटल्याप्रमाणे महाराष्ट्र आता परदेशी गुंतवणुकीत नंबर एकला गेला आहे आपल्या देशाच्या जी डी पीमध्ये महाराष्ट्राचं फार मोठं योगदान आहे आणि आत्ताच परवा आदरणीय राष्ट्रपती महोदयांच्या शुभ असे आपल्या महाराष्ट्राला देशामध्ये स्वच्छतेमध्ये दे नंबर एकचा पुरस्कार मिळालेला करतो नागरिक एनजीओ मुलं सर्व त्यांचं इन्व्हॉल्वमेंट पार्टिसिपेशन महत्वाचं आहे आणि त्यामुळे मुंबई बदलते तुम्ही पुन्हा आलात की तुम्हाला कारण मुंबई आंतरराष्ट्रीय शहर आपलं आहे जगभरातले घरातले लोक येतात त्यांना अपेक्षित असलेली आणि मुंबईकरांना अपेक्षित असलेली मुंबई आपण करतोय आणि महत्वाचं एक सांगतो तुम्हाला मुंबईत पोल्युशन साडेतीनशे वर गेलं होतं आपण ते ऐंशीवर आणतो मध्ये हिंदू संघ स्वित्झर्लंड आणि आम्ही सगळे मराठी इथे रामनाम साधना हा उत्सव साजरा करत आहोत पाचशेच्या वर परिवार याच्यात संमिलित आहेत आणि आज मुख्यमंत्री साहेब जेव्हा दावोस दौऱ्यावर इथे आले आहेत तेव्हा आमच्या सगळ्यांच्या वतीने मी हे निमंत्रण त्यांना देतो त्यांच्यासारखा खरा राख येईल आमच्या वतीने ते अयोध्येला जातील आणि रामचरणी सगळ्या महाराष्ट्राचं भलं होऊ आणि भरभराट हो याच्यासाठी प्रार्थना करतील आणि ते मार्गी लावतील अशी सगळ्यांचे